राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे माढा मतदारसंघाचे आमदार Abhijit Patil यांच्याकडून 1 कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या किरण राज घोडके याला पंढरपूर पोलिसांनी 10 लाख रुपये घेताना रंगेहात अटक केली आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याविरोधात आंदोलन करणाऱ्या घोडके याने बदनामी थांबवण्यासाठी खंडणीची मागणी केली होती. पाटील याचे स्वीय सहाय्यक नितीन सरडे यांनी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली. काल रात्री शहरातील एका हॉटेलमध्ये सरडे याने घोडके याला बोलावले. पोलिसांच्या उपस्थितीत 10 लाखांची रोकड दाखवण्यात आली आणि 8:30च्या सुमारास घोडके पैसे स्वीकारत त्याला अटक करण्यात आली. त्यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS 2023 अंतर्गत खंडणी, धमकी आणि जबरदस्तीने पैसे उकळण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आतापर्यंत साखर कारखान्याशी संबंधित फसवणूक प्रकरणेही पाटील यांनी विधानसभेत आवाज उठवला होता. या कारवाईमुळे खंडणीखोरांवर पोलिसांनी कडक संदेश दिला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.